JawaharNavodayaVidyalaya मध्ये तुम्हाला जर परीक्षा द्यायची असेल आणि तुमची निवड व्हावं असं वाटत असेल तर ही एक्झाम दोन हजार पंचवीसची जानेवारी सव्वीसमध्ये होणार आहे. मग महाराष्ट्रामध्ये आता ही एक्झाम सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे भारत सरकार घेतं. जवळपास अठ्ठावीस राज्यांमध्ये आण आणि आठ युनियन टेरिटरीमध्ये ही एक्झाम घेतली जाते किंवा नवोदयच्या स्कूल आहे. त्यापैकी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये किती स्कूल आहेत? तर महाराष्ट्रामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीसपैकी चौतीस जिल्ह्यांमध्ये नवोदयचे स्कूल आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या ह्या प्रत्येक स्कूलमध्ये ऐंशी जागा भरल्या जातात. म्हणजे चौतीस गुणिले ऐंशी जवळपास I think so सात हजार प्लस जागांसाठी एक्झाम घेतली जाते. महाराष्ट्रात फक्त दोन जिल्हे असे की त्यांच्यासाठी इथे नवोदयच्या स्कूल नाही आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर सोडलं तर उर्वरित चौतीस जिल्ह्यांमध्ये नवोदयाच्या स्कूल आहे आणि या स्कूलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पाचवीला असणाऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाते आणि त्यांच्या मेरिट थ्रू इथे निवड केली जाते.